हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रिया तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासमोर आता जे स्टिचिंग केलेले ब्लाऊज आहेत ते दाखवत आहे. कस्टमरचे काही ब्लाऊज जे आहेत ते आरीवर्कचे आहेत आणि काही जे आहेत ते पॅचवर्क केलेले आहेत. तर तुम्हाला मी या ठिकाणी ह्या डिझाईन्स दाखवते. इथं पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी अशा डोलीमध्ये हा वर्कचा ब्लाऊज केलेला आहे, आरीवर्क आहे. इथे छानसे असे झुमके सुद्धा लावलेले आहेत. लॉंग स्लीव्जमध्ये आहे, समोर प्रिन्सेस कटमध्ये याचा पॅटर्न आहे. आता हा सुद्धा आरीवर्कमध्ये केलेला ब्लाऊज आहे. इथं पाहू शकता, ही अशी डिझाईन आहे वर्कची, बॅकला अशी डिझाईन आहे, स्लीव्जला फुल हँड्समध्ये डिझाईन केलेली आहे. हा सुद्धा कस्टमरसाठी केलेला आहे. आता नेक्स्ट जी आहे ही सुद्धा आरीवर्कमध्ये वर्क केलेलं आहे. इथं किती सुंदर आणि नाजूक असं काम केलेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथं फ्लावर्समध्ये छान असे हे बीड्समध्येही वर्क केलेलं आहे. हातांना सुद्धा अशा पद्धतीने वर्क केलेलं आहे. याचा सुद्धा नेक हा राऊंड आहे. आम्ही या ठिकाणी आमच्या कस्टमरच्या जसं कस्टमरला पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी हे वर्क बनवून देतो. याचे क्लासेससुद्धा आमच्या इथं क्लासमध्ये चालू आहे. आता हा ब्लाऊज याचा कलरसुद्धा किती छान आहे बघा. ह्याला सुद्धा असं छान असं हे गोल्डनमध्ये वर्क केलेलं आहे. स्लीवला अशा पद्धतीने ही डिझाईन बनवलेली आहे. आम्ही कस्टमरच्या डिमांडनुसार हे वर्क करून देतो. आता हा जो आहे हा वेल्वेटमध्ये ब्लाऊज शिवलेला आहे. वेल्वेटचं कापडचं हे ब्लाऊज आहे, डीप नेकमध्ये आहे, समोर प्रिन्सेस कट आणि इथं कप्स घातलेले आहेत. हा पॅटर्न इथं तुम्ही पाहू शकता. पाठीमागं या पद्धतीने हा डीप नेक आहे. पुढचं पॅटर्न जे आहे हे नेटमध्ये आहे. अशा पद्धतीने इथे पूर्ण हे नेटवर्क आहे. इथं अस्तर घातलेला नाही आहे, हे इथं अस्तर घातलेलं आहे. ह्याला सुद्धा कप्स लावलेले आहेत. अशा पद्धतीने हे पॅटर्न आहे नेटमध्ये. आता हे सुद्धा इथं तुम्ही पाहू शकता, हे पॅचवर्कचे आहे. पॅचवर्क ही पैठणी आहे, ब्लू कलरची साडी आहे म्हणून या ठिकाणी ही ब्लू लेस लावलेली आहे. बाजारमध्ये इझिली तुम्हाला अशा लेसेस मिळतात. तर इथं हे अशा पद्धतीने लावलेलं आहे आणि इथं हे मोती लावलेले आहे. कस्टमरची जशी डिमांड असते त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी हे करून देतो. प्लस क्लासमध्ये सुद्धा स्टुडंटना वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनसुद्धा आम्ही इथं शिकवतो.
समोर हे फोर टक्स आहे, सुंदर असं हे फोर टक्समध्ये ब्लाऊज आहे. याची पायपिंगसुद्धा अशी हाईट पायपिंग केलेली आहे, इथं पाहू शकता, तुम्हाला दिसणारही नाही. हे कॉपरमध्ये आहे म्हणून याची पायपिंगसुद्धा कॉपरमध्ये केलेली आहे. आता नेक्स्ट हा सुद्धा पॅचवर्क केलेला आहे आणि हे साडीतलं कापड घेऊन पॅचवर्क केलेलं आहे आणि ह्याला बाजूने अशी लेस अटॅच केलेली आहे. हे सुद्धा ब्लाऊजचं जे कापड आहे त्याची ही दोरी पायपिंग केलेली आहे आणि इथं स्लीवला सुद्धा अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही, स्लीवला सुद्धा डिझाईन केलेली आहे. समोर सुद्धा हा फोर टक्स आहे. फोर टक्स खूपच छान असा फिटिंगला बसतो, त्यामुळे जास्तीत जास्त कस्टमर हे फोर टक्सच शिवून घेतात. हा पुढचा जो आहे हा सुद्धा पॅचवर्कमध्येच आहे. इथं हा प्लीट्स बनवलेले आहेत, म्हणजे ह्याचं कसं कापड नव्हतं, ब्लाऊज पीस तेवढा दिलेला होता, मग उरलेला जो काठ होता, स्लीव्ज कट करून जो उरलेला काठ होता त्याच्यामध्ये ही डिझाईन बनवलेली आहे. कस्टमरनं सांगितलेलं पॅचवर्कमध्ये बनवा, पण आपल्याकडे दुसरं कापड अवायलेबल नव्हतं, त्याच्यामुळे हे जे थोडंसं काठ उरलेला होता त्याच्यातूनच हे डिझाईन बनवलेले आहे. आणि ह्यालासुद्धा अशा पद्धतीने छान असे लटकन बनवलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. हा आहे आपला नेक्स्ट ब्लाऊज. त्याच्यानंतर हा सुद्धा पॅचवर्कमध्येच आहे. आता लग्नाचं सीझन चालू आहे, त्यामुळे काही काही कस्टमरना पॅचवर्कच आवडतात, त्यामुळे हे पॅचवर्कचेच ब्लाऊज या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. ही सुद्धा पॅचवर्कमधली डिझाईन आहे, इथं पाहू शकता. हे सुद्धा साडीतलंच कापड लावलेलं आहे आणि हा काठ लावलेला आहे आणि अशा पद्धतीने याची सुद्धा डिझाईन बनवलेली आहे. आता हा सुद्धा साडीतला ब्लाऊज आहे आणि कस्टमरला अशा पद्धतीने पाठीमागं डिझाईन पाहिजे होती आणि समोर हा भागामध्ये ही डिझाईन पाहिजे होती, त्यामुळे काय केलं, अशा पद्धतीने ही डिझाईन बनवली आणि ह्याला ही रेडीमेड लेस आणून ह्या नेकला लावली. तो सुद्धा किती छान असा नेक दिसत आहे, इथं तुम्ही पाहू शकता. तर अशा छान छान ब्लाऊजचे डिझाईन्स आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तर तुम्हाला मिळतच राहतील यापुढे आणि वेगवेगळे पद्धतीचे ब्लाऊज आणि ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील.